थेरगाव पिंपरी चिंचवड येथे राहणाऱ्या सोनम लोंढे आणि त्यांचे कुटुंब यांच्यावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध न्याय मिळावा म्हणून मुख्यमंत्री साहेबांना भेट देण्यासाठी पुणे ते मुंबई पायी गेले, परंतु मुख्यमंत्र्यांना आम्हाला भेटायचे आहे असा हट्ट धरत आझाद मैदानावरच बसलेले आहे. तरी त्यांना विश्वासात घेऊन पुणे शहर जिल्हा मातंग समाज सचिव सनी डाडर यांनी गृह विभागाचे सचिव यांना भेटून सविस्तर हकीकत सांगितली. त्यानंतर सचिव साहेबांनी संबंधित व्यक्तीवर कारवाई करावी असे आश्वासन देण्यात आले. यावेळी लहुजी शासंग मातंग समाजाच्या वतीने त्या सर्व महिला गरीब कुटुंबाला मुख्यमंत्री साहेबांनी भेट द्यावी ही मागणी करण्यात आली.
पाठव ही विनंती. आपला नम्र प्रकाश राठोड, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. हे पत्र त्यांनी प- आवश्यक कारवाईसाठी अग्रसर पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड कार्याचा संग्रहार्थ. हे तिकडे प- पत्र पण पाठवण्यात आलंय.
तरी ताई, हे जे काय प्रकार आहे हे दोन शब्दामध्ये तुम्ही अ, सरळ सांगू शकता तुम्ही.
आज आम्ही सचिवालयाला भेट दिली तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आम्ही तुमचे हे अनुसूचित जाती जमातीनुसार आम्ही कारवाई करू आणि त्यानुसार त्यांनी आमच्याकडनं लेखी स्वरूपात घेतलं, पण त्याची आम्हाला प्रत अजून आलेली नाही आहे, रिसिव्ह कॉपी आम्हाला अजून आलेली नाही. आणि त्याबरोबर त्यांनी असंही आश्वासन आम्हाला दिलंय की तुमची सोमवार मंगळवार मुख्यमंत्री साहेबाशी भेट घडवून दिली जाईल, तोपर्यंत तुम्ही आझाद मैदानावर राहू शकता, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पण आता आता सध्या तर मला असं दिसतंय की ते बोलता एक आणि होतंय एक, इथं काहीतरी असं काहीतरी वेगळं जाणवतं, कारण की आम्ही जे देतोय त्याच्या विरुद्धच आमच्याकडून सह्या अंक मागितले जातात. इथं पण आमच्या संगत तसंच व्हायला लागलेलं आहे. आम्ही काय करू, आम्हाला काहीच कळना झालंय बघा आता.
तुमचं मत काय सांगा?
देशाच्या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर देखील हे उपेक्षित असलेला समाज आपल्या न्याय हक्कासाठी सहकुटुंबासह सगळं विचाचं बिराड पाठीवर घेऊन न्याय मिळावा या अपेक्षेनं जर मुंबईसारख्या ठिकाणी येत असेल तर या महाराष्ट्र सरकारच्या निष्क्रियपणाचं लक्षण असं आहे की दोन वर्षापासून ह्या कुटुंबाला ह्या पद्धतीनं तिथली सरकारी यंत्रणा काम करून घेत आहे, अन्याय अत्याचार करीत आहे. तर याला दखल न घेता जर ह्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडून त्यांची जी काही मानसिक हरासमेंट केलेली आहे त्याबद्दल महाराष्ट्रामधल्या सामाजिक संघटनेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, सामाजिक चळवळीमध्ये पुढं होऊन रन करणाऱ्या माणसांना एक आव्हान आहे. आणि या
जय लहुजी.
गेल्या दोन वर्षापासून थेरगाव या ठिकाणी जे सोनम लोंढे कुटुंबीय राहत आहे त्यांना जाणीवपूर्वक त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे. त्यांना निवेदन देऊन देखील सहा महिने देखील त्यांची कोणत्याच कोणत्याच प्रकारे दखल घेतली नाही, म्हणून त्यांनी स्वतःच्या म्हणजे स्वतः त्यांनी तो विचार केला की इथून पुण्यापासून मुंबईपर्यंत मंत्रालयापर्यंत चालत जाऊन कुठेतरी आम्हाला न्याय मिळेल अशी त्यांची भूमिका होती. म्हणून त्या ठिकाणी कुणालाच न सांगता त्या चालत आल्या. समाजाला कोणत्या समाजातील व्यक्तीला देखील त्यांनी सांगितलं नाही की आम्ही इथून मुंबई मंत्रालयापर्यंत चालत जातोय, कारण आम्हाला आमची दखल कोण घेत नाही, आम्हाला न्याय मिळत नाही. म्हणून त्यांनी आज एवढा मोठा पायी प्रवास केला तरी देखील इथं महाजन साहेब मला वाटतं उपसचिव आहेत ते, त्यांच्याकडे आज भेटायला गेलो, संबंधित प्रकरण त्यांना सर्व प्रकरण सांगितलं. आणि परंतु सचिव साहेबांना आणि मुख्यमंत्री साहेब असतील आणि गृहमंत्री साहेब यांना मी विनंती करतो लहुजी शासन ग्रुप आणि पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने की यांची तात्काळ दखल घ्यावी. समाजाचा अंत बघू नका. समाजाच्या आमचे जे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आणि जो समाज आहे पुण्यातील असेल आणि पूर्ण महाराष्ट्रातील, यांचा अंत बघू नका. कारण ही महिला आज पुण्यावरनं मुंबईपर्यंत चालत येते आणि दुसरीकडे लाडकी बहीण योजना तुम्ही राबवताय आणि एकीकडे तीच बहीण चालत येते, हे कुठेतरी तारतम्य जुळत नाहीये. याचा विचार करून त्या महिलेला न्याय मिळवून द्यावा आणि त्वरित संबंधित जे ज्यांनी अन्याय अत्याचार केलाय त्यांच्यावर तात्काळ अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हा दाखल करून या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा. त्यांच्या काय नुकसान भरपाई त्यांची द्यावी. त्यांच्या जागेमध्ये जे अनधिकृत पद्धतीने महानगरपालिकेने जे का अतिक्रमण केलं त्या अधिकाऱ्यांना देखील तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी, एवढे या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय लहुजी, जय श्रीराम.